आज दिनांक बावीस रोजी जामनेर शहरात गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली का अवैध प्रकारे फोर व्हीलरमध्ये गॅस सिलेंडर भरत आहे अशी बातमी आल्याने आम्ही आमच्या स्टाफ स सा, सदर ठिकाणी रेड केली तीन ठिकाणी रेड केल्या त्याच्यामध्ये तीन मशीन आणि जवळजवळ दहा ते बारा टाके मिळून आलेले आहे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत साधारण किती रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे सर सा पन्नास साठ हजाराचा मुद्देमाल असेल सदरचा परंतु माझी विनंती आहे लोकांना का ज्या ठिकाणी अवैध प्रकाराने घॅस भरणी करतात अशातून मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही जे वाहन चालक आहे त्यांनी सरळ जे अधिकृत पंप आहे पेट्रोल पंप त्या ठिकाणी जाऊन त्यांनी घॅस भरावा एवढं आव्हान